नमस्कार सर्वांना. या व्यासपीठावर सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले छत्रपती संभाजीनगर शहराचे माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण कुमार पवार सर, यानंतर माननीय उपायुक्त मुख्यालय श्री नांदेडकर साहेब, त्यानंतर माननीय SCP Shri Pagare sir, त्यानंतर समोर असलेले सत्कारमूर्ती आणि माझ्या बंधू भगिनींनो, यांच्या गत्याला मान ठेवून या ठिकाणी मी काही शब्द बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. तर खरं तर सत्कारमूर्तींना पाहून मला एक मनात येतो आहे की असं की परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोडे पडावे असे काही गोड माणसं असतात. किती मोठं भाग्य असतं, किती मोठं भाग्य असतं जेव्हा समोर असलेले सत्कार मूर्तीसारखे लोक आपल्यासारखे ते खास मित्र असतात. खरं तर मी आदरणीय आमचे मित्र शेख जलील सरांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की आज त्यांनी मला आठवण केलं, आमंत्रित केलं. खरं तर ते काही माझे भाऊ नाही, नातेवाईक नाही किंवा कुठले काचे नाही, परंतु भावासारखे ते मला मानत आलेले आहेत. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की ऊपर वाला जिन्हें खून के रिश्ते से बांधना भूल जाता है, ऊपर वाला जिन्हें खून के रिश्ते से बांधना भूल जाता है, उन्हें सच्चे मित्र बनाकर अपनी भूल सुधारते हैं. जिनके पास अपने होते हैं वो अपनों को झगड़ते हैं, जिनका कोई नहीं होता वो अपनों को तरसते हैं. कल न हम होंगे न गिला होगा, सिर्फ सिमटी हुई यादों का सिलसिला होगा. कल न हम होंगे न गिला होगा, सिर्फ सिमटी हुई यादों का सिलसिला होगा. इसलिए मेरे अजीज साथियों, जो आज का हमारा जो सेवापूर्ति का जो प्रोग्राम है, चलो तुम हम मिलकर सब हंस खेल कर बिताए, जाने कल जिंदगी का क्या फैसला होगा, जाने कल जिंदगी का क्या फैसला होगा. मित्रांनो, माझे मित्र शेख जलील सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 36 वर्षापूर्वी ते त्यांनी अतिशय जिद्दीने, मेहनतीने, तळमळीने त्यांनी पोलीस कॉन्स्टेबलची नोकरी मिळवली होती आणि तेव्हा ते पोलीस कॉन्स्टेबल म्हणून रुजू झाले आणि आज ते आपल्या पोलीस खात्यामध्ये एक पोलीस अधिकारी म्हणून, म्हणजेच पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून ते सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर त्यांनी एवढी वर्ष सेवा आपल्या पोलीस खात्याला दिली, हे त्यांच्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक अभिमानाची बाब आहे. खरं तर मित्रांनो, आमचे मित्र खूप सूर्यासारखे आहे, सूर्यासारखे ते चमकत आहे. जसा सूर्य इतरांना प्रकाश देतो तसं आमचे सरांनी कुटुंबाला, नातेवाईकाला, मित्रांना त्यांनी प्रकाश दिलेला आहे. म्हणून ते इतक्या वर्षापासून सेवा करतायत, ते अभिनंदनास पात्र आहेत आणि त्यांच्या सोबत जे आहे सात कर्मचारी, ते सुद्धा अभिनंदनास पात्र आहे. आम्ही सोबत जलील सरांनी आणि आम्ही सोबत MTमध्ये काही वर्षापूर्वी जेव्हा माझी भेट झाली, त्यांनी भावासारखं मला मानलं, भावासारखी त्यांनी ट्रीटमेंट मला दिली. आम्ही भांडणसुद्धा करायचो, पण तेवढ्यापुरतं आमचं राहायचं. थोड्या टायमाला लगेच आम्ही चहाच्या टपरीवर दिसायचो. आमच्या नादी कोणी लागत नव्हतं. आम्ही सरांना अतिशय इमाने इतबारे नोकरी केली. आम्ही सरांना MTचा बादशाह, MTचा एक्का असं म्हणायचो. कधी कधी त्यांच्या हातात कसं येऊन जायचं एक्का, परंतु ठीक आहे, हा मस्करीचा विषय आहे. पण अशा असंख्य काही आठवणी आहेत. म्हणून मला सांगावंसं वाटतं की जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवणी येत राहील, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवणी येत राहील. एकत्र जरी तुम्ही आम्ही नसलो तरी सुगंध मैत्रीचा हा दरवळत राहील. कुठं जरी असले जलील सर, कुठं जरी आपण असले तरी आजचे जे नाते आहे तसेच ते आपले नेहमीसाठी असणार आहे, कायम असणार आहे. मित्रांनो, सर्वांसाठी एक सांगू इच्छितो का आपण एवढ्या वर्षापासून सत्तेत होतात, आमचे जलील सर 36 वर्षापासून सत्तेत होतात आणि राजकारणाची सत्ता तरी 5 वर्षाची असते, परंतु आपण कोणी 25 कोणी 30 एवढ्या वर्षापासून सत्तेत होतात, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. सत्तेची ताकद ही वेगवेगळी असते. राजकारणाची सत्तेची ताकद वेगळी, व्यवसायाची सत्तेची ताकद वेगळी, नोकरीची सत्तेची ताकद वेगळी. तशी आपली नोकरीची सत्तेची ताकद होती म्हणून आपल्या ह्या सत्तेच्या जोरावर आपण आपल्या नातेवाईकांमध्ये, कुटुंबामध्ये, मित्रांमध्ये एक आपला वेगळा दबदबा होता, एक वेगळा आपला रुबाब होता. परंतु आता आपण काळानुसार आपल्याला मलिनता घ्यावी लागते. आता आपण काळानुसार चालायचं आहे, कारण की पुढचे दिवस कसे येतील ते सांगता येत नाही. म्हणून दोन गोष्टी आपण लक्षात ठेवायचं आहे की प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा आपला आनंदात गेला पाहिजे, हसत खेळत गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सर्व काही करत असताना आपण आपलं शरीर प्रकृती ही जोपासली पाहिजे, चांगली जोपासली पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे. मी यासाठी सांगतोय कारण की आजकाल 90% मुलं मुली, जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तसं मुलं मुली होत नाही, आपल्याला नकोसं वाटतात. 90% म्हणतोय, बाकी 10% चांगले निघतात. आणि तुमच्याकडे बघून असं वाटतंय की आपले मुलं 10%मध्ये येतात, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही.
रिटायरमेंट बदला ह्या काही आपल्यासाठी नवीन नाही येते. आज कालपर्यंत कोणीतरी अधिकारी कर्मचारी या ठिकाणी रिटायर झालेले आहेत. आता तुम्ही होताय, उद्या आम्ही असणार आहे. म्हणून टेन्शन घ्यायचं कारण नाही. आपल्याला चांगलं पेन्शन आहे, मस्तपैकी पेन्शन घ्यायचं, मजेत जीवन जगायचं. खरं टेन्शन तर आम्हाला आहे, कारण की आमचं पेन्शनची मोठी समस्या आहे. म्हणून आता आदरणीय जलील सरांनी आता आपल्या मुलांना कॅम्प्युटर सायन्स इंजिनियरमध्ये आता त्यांनी हे केलं, शिक्षण पूर्ण केलं. मुलीनं सुद्धा BA B.Ed पूर्ण शिक्षण केलं आणि त्यांनी प्रत्येक ब्रांचेसमध्ये चांगली नोकरी केली, इमानीद्वारे नोकरी केलेली आहे. म्हणून काळजी नसावी. म्हणून मला सांगावं असं वाटतं की फुटलेले फुलं हे सुगंध देऊन जातील, गेलेले क्षण हे आठवण देऊन जातील. फुटलेले फुलं हे सुगंध देऊन जातील, गेलेले क्षण हे आठवण देऊन जातील. प्रत्येकाचे अंदाज वेगळे असतात, परंतु काही जण क्षणभर आठवतात तर काही जण आयुष्यभर आठवतात. अगदी तुमच्यासारखे. आणि तुम्ही असं काही समजू नका पोलीस डिपार्टमेंटमधून तुम्ही बाहेर जाणार आहे. जब तक हम है तब तक तुम है और जब तक तुम है तब तक हम है. एवढं बाकी लक्षात ठेवा. आमच्यासाठी कोणी असणार आहे का नाही मला माहित नाही. फोन करायचा, कधी पण घरी यायचं, बोलायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही. शेवटचं फक्त या ठिकाणी सांगतो सर्वांसाठी की हम हवा नहीं जो खो जाएंगे, हम वक्त नहीं जो गुजर जाएंगे. हम हवा नहीं जो खो जाएंगे, हम वक्त नहीं जो गुजर जाएंगे, हम मौसम भी तो नहीं जो बदल जाएंगे. हम तो आपके सच्चे दोस्त है जो सुख और दुख हमेशा के लिए हम आपका साथ निभाएंगे. आणि एवढं बोलून मी आपण ऐकून घेतलं एवढ्या टायमापासून इच्छा नसताना आपले सुद्धा आभार. माझे दोन शब्द.